आणि जाता जाता एक सर्वांना एक महत्वाची सूचना आहे. येत्या सहा डिसेंबर रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाप्रयाण दिनाच्या निमित्ताने बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद, इथून जवळ आहे लक्षामध्ये, त्या ठिकाणी दरवर्षी दोन हजार चौदा सालापासून पूज्य भदंत प्राध्यापक सुमेध बोधीजी महास्थवीर, जे की अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री होते, महू येथील बाबासाहेबांची जन्मभूमी महू येथील ते अध्यक्ष होते, त्यांनी दोन हजार चौदा साली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आम्हाला दान दिलेले आहे. त्या भंतीजींचं वर्षावासाच्या अगोदर दुःखद निधन झालं, परंतु त्यांनी आपल्याला बुद्धभूमी मावसाळ्याच्या सेंटरसाठी दोन हजार चौदा साली बाबासाहेबांच्या अस्थी दान दिलेल्या आहेत. चौदा सालापासून दरवर्षी सहा डिसेंबरला बाबासाहेबांच्या अस्थीचं अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर लोक येत असतात. मागच्या वर्षी भरपूर मोठ्या प्रमाणावर संपूर्ण महाराष्ट्रातून लोक आले होते. मागच्या वर्षी पंडित परिवार बाबासाहेबांच्या अस्थीचं अभिवादन करण्यासाठी आले होते. लक्षामध्ये, ज्यांना रेल्वेनं जाणं मुंबईला शक्य नाहीये, ज्यांना गर्दीचा प्रवास करणं शक्य नाहीये, ज्यांना तिथे रात्र रात्र दिवस दिवस उभं राहून पाच पाच किलोमीटर अंतरावरती नंबरला उभं राहून दर्शन करणं शक्य नाहीये, असे संपूर्ण उपासक आता मावसाळा या ठिकाणी महाराष्ट्रातून लोक येत आहेत. येत्या सहा डिसेंबर रोजी आपण बाबासाहेबांच्या अस्थीचं अभिवादन करण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. बाबासाहेबांच्या.